नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपल्या चॅनलवर नोकरीविषयी आलेल्या अपडेट्सची माहिती वेळोवेळी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत राज्यातील अमली पदार्थ विरोधी task force anti task force या पदाच्या एकूण तीनशे छेचाळीस जागेविषयी. तर विद्यार्थी मित्रांनो, अँटी टास्क फोर्सच्या एकूण तीनशे छेचाळीस जागा भरण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कोणकोणत्या पदासाठी किती जागा असणार आहे, काय शैक्षणिक अर्हता लागणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, पेपर कसा असणार आहे, शारीरिक चाचणी कशा प्रकारची होणार आहे आणि त्यासोबतच तुम्हाला वेतन श्रेणी काय असणार आहे याविषयी सविस्तर माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि स्पर्धा परीक्षा करणाऱ्या आपल्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात पाहून घ्या. महाराष्ट्र शासन गृह विभागामार्फत ही पदभरती केली जाणार आहे. राज्यातील अमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स करिता म्हणजे अँटी टास्क फोर्स करिता एकूण तीनशे छेचाळीस जागा भरण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जागेची माहिती घेऊया. कोणकोणत्या पदासाठी कोणकोणत्या पदासाठी किती जागा असणार आहे ते पाहून घेऊया आणि विशेष म्हणजे काय वेतन श्रेणी असणार आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिलं पदनाम पाहून घ्या. विशेष पोलीस महानिरीक्षक याची एक जागा असणार आहे. वेतन श्रेणी तुम्ही पाहून घ्या, मी फक्त जागा तुम्हाला सांगणार आहोत. तर पोलीस उपमहानिरीक्षक एक जागा असणार आहे. पोलीस अधीक्षक तीन जागा असणार आहे. अप्पर पोलीस अधीक्षक तीन जागा असणार आहे. पोलीस उपअधीक्षकच्या दहा जागा असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस निरीक्षकच्या पंधरा जागा असणार आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षकच्या पंधरा जागा असणार आहे. पोलीस उपनिरीक्षकच्या वीस जागा असणार आहे. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकच्या पस्तीस जागा असणार आहे आणि पोलीस हवालदार याच्या अठ्ठेचाळीस जागा असणार आहे. पोलीस शिपाई या पदाच्या त्र्याऐंशी जागा असणार आहे. चालक पोलीस हवालदार अठरा जागा असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, चालक पोलीस शिपाई बत्तीस जागा असणार आहे. कार्यालय अधीक्षक एक जागा असणार आहे आणि प्रमुख लिपिक याच्या दोन जागा असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, वेतन श्रेणी तुम्ही पाहून घ्या. वेतन श्रेणी एकदम जबरदस्त आहे आणि गृह विभागामार्फतच ह्या जागा भरण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पाहून घ्या, वरिष्ठ लिपिकच्या अकरा जागा असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यासोबतच कनिष्ठ लिपिक या पदाच्या सात जागा असणार आहे. उच्च श्रेणी लघुलेखक या पदाच्या दोन जागा असणार आहे आणि निम्न श्रेणी लघुलेखकच्या तीन जागा असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा तुम्हाला तीनशे दहा जागा भरण्यात येणार आहे आणि विद्यार्थी मित्रांनो, ह्या जागा कायमस्वरूपी असणार आहे. त्यासोबतच परिशिष्ट ब बाह्य यंत्रणेद्वारे भरावयाची पदे. तर विद्यार्थी मित्रांनो, काही जागा बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणार आहे, त्यासाठी आपण पाहून घेऊया काय पदं असणार आहे. फॉरेन्सिक तज्ज्ञ वैज्ञानिक सहाय्यक याच्या तीन जागा असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. पदश आता वेतन श्रेणी पाहून घ्या, पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे पर्यंत असणार आहे. विधी अधिकारी चौवेचाळीस हजार नऊशे पासून सुरुवात आहे तर एक लाख बेचाळीस हजार चारशे, तर याच्या विद्यार्थी मित्रांनो तीन जागा असणार आहे. कार्यालयीन शिपाई या पदाच्या विद्यार्थी मित्रांनो अठरा जागा असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, वेतन श्रेणी पंधरा हजार पासून सुरुवात आहे ते सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यासोबतच सफाईगार पंधरा हजारापासून सुरुवात होणार आहे विद्यार्थी मित्रांनो पगार, तर सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत राहणार आहे आणि आवश्यक पदसंख्या बारा असणार आहे. अशा एकूण बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणाऱ्या परिशिष्ट ब द्वारे छत्तीस जागा असणार आहे आणि ह्या एकूण तीनशे दहा अशा विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे ह्या जागा भरण्यात येणार आहे. तर काही माहिती दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, ते सुद्धा आपण बारकाईने पाहून घेऊया. फोर्सकरिता या शासन निर्णयासोबतच परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेल्या एकूण तीनशे दहा नियमित पदे, विद्यार्थी मित्रांनो आताच आपण वाचलेले पदे जे परिशिष्ट अ नुसार वाचले त्याचे तीनशे दहा पदे हे नियमित असणार आहे आणि त्यानंतर परिशिष्ट ब मध्ये नमूद केलेल्या नमूद केल्याप्रमाणे एकूण छत्तीस पदे बाह्य यंत्रणेद्वारे निर्माण करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लवकरच ही जाहिरात पाहायला मिळणार आहे. पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाची पुनर्रचना विविध पदाच्या सुधारित आकृतीबंध निश्चित केल्यामुळे या विभागातील अतिरिक्त ठरलेल्या कर्मचाऱ्याचे समायोजन हे गृह विभागांतर्गत नव्याने निर्माण होणाऱ्या अमली पदार्थ विरोधी टास्क फोर्समध्येच शैक्षणिक पात्रता व पदाची जबाबदारी व कर्तव्यानुसार समायोजित करणाऱ्या कार्यवाहीत वित्त विभागामार्फत करण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात बारकाईने तुम्ही वाचून घ्या.
तर विद्यार्थी मित्रांनो, शासन निर्णय निघालेला आहे, जाहिरात तुम्हाला कधीही मिळा पाहायला मिळणार आहे. उक्त शासन निर्णय हा मंत्रिमंडळाच्या मंगळवार दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी बैठकीत मान्यतेनुसार माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय सचिव समितीच्या दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, उक्त शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W Maharashtra government in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून संकेतस्थळाचा क्रमांक असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लवकरच ही जाहिरात पाहायला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला रोजगाराविषयी, नोकरीविषयी उपलब्ध झालेल्या संधीची माहिती अशीच मिळत राहणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करून घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.